नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी बातमी, नवीन वर्षाची भेट मिळणार, मूळ वेतन आणि पेन्शन मर्यादा वाढणार, आले नवीन अपडेट समोर. या बातमीच्या संदर्भामध्ये शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील मोठी बातमी असून नवीन वर्षाची भेट म्हणून कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन आणि पेन्शन लिमिट वाढणार, आले नवीन समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांना नवीन वर्षाची भेट, तर कर्मचाऱ्यांना मूळ वेतन आणि पेन्शन लिमिट या संदर्भामध्ये बातमी. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण ॲक्टिव्ह युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. डिसेंबर महिना संपत आला असतानाच आता नवीन महत्वाचे आनंदाची बातमी समोर येत. आता प्रायव्हेट सेक्टर मधील कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्ष आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन वाढवण्याचा सरकार विचार करत आहे. त्याच सोबतच सरकार नवीन वर्षामध्ये पेन्शन मर्यादा सुद्धा बदल करण्याचा विचार करत आहे. सध्या पेन्शन मर्यादा ही 15,000 रुपयाच्या आधारावर आहे, तर आता ती वाढवून 21,000 करण्याचा योजना सरकारने तयार केली आहे. 2014 पासून या मर्यादेत कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आला नाही किंवा झालेला नाही, परंतु आता ती अपडेट करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून जर हे प्रस्ताव लागू झाला तर कर्मचाऱ्यांना दरमहा मिळणाऱ्या पेन्शन मध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. पेन्शन मध्ये जर हा बदल करण्यात आला तर यामुळे कर्मचाऱ्याच्या मासिक सॅलरीमध्ये थोडी घट होऊ शकते. याचे कारण मुख्य EPFO मध्ये जास्त योगदान द्यावे लागेल. यासोबतच दीर्घकालीन दृष्टिकोनातून पाहिल्यास कर्मचाऱ्यांसाठी मोठे फायदेशीर ठरणार आहे, कारण पेन्शन मध्ये दरमहा 2550 रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. खाजगी क्षेत्रातील कर्मचारी दीर्घकालापासून सॅलरी व पेन्शन मर्यादा वाढवण्याची मागणी करत आहे, तर सरकार हा बदल येत्या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे बजेट मध्ये 2025 मध्ये लागू करत असेल तर लाखो कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे आणि दिलासा देणारा निर्णय ठरणार आहे. करिता Active Education युट्युब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.